आरग हायस्कूलमध्ये राष्ट्रीय गणित दिन साजरा. आरग एज्युकेशन सोसायटीचे आरग हायस्कूल आरग या विद्यालयात गणित दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांचा 22 डिसेंबर जन्मदिन प्रत्येक वर्षी राष्ट्रीय गणित दिन म्हणून साजरा केला जातो. गणितीय रांगोळी, चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा इत्यादी खेळ उपक्रमाने विद्यालयात गणित दिवस साजरा करण्यात आला. शालेय स्तरापासून विद्यार्थ्यांना गणित विषयाची गोडी लागावी तसेच गणितीय दृष्टिकोन विकसित व्हावा यासाठी गणित दिनानिमित्त पोस्टर प्रदर्शन, रांगोळी प्रदर्शन व वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. मुलांनी रांगोळीतून गणित विषयाचा संदेश दिला. सृजनशीलता व कल्पकता वापरून विद्यार्थ्यांनी सुबक रांगोळींचे रेखाटन केले. प्रदर्शनाचे उद्घाटन शाळेचे संस्थेचे अध्यक्ष तुकाराम पाटील, उपाध्यक्ष Raju Kawale, school committee chairman GR Patil, मुख्याध्यापक दिलीप हिरे यांच्या हस्ते करण्यात आले. गणित विभाग प्रमुख डॉक्टर उज्ज्वला गुरव, पर्यवेक्षक श्रीकांत गायकवाड, रघुवीर मेथे, निशांत जाधव, सागर पाटील, अमित कदम यासह शिक्षक शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले.
मी मुख्याध्यापक Dilip Hukkire, Arag high school Arag and junior college of arts, commerce and science Arag. आमच्या विद्यालयामध्ये 22 डिसेंबर हा राष्ट्रीय गणित दिन म्हणून साजरा करण्यात आला. यामध्ये रांगोळी स्पर्धा, पोस्टर स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये जवळपास 70च्या संख्येनं विद्यार्थी पोस्टर स्पर्धेमध्ये आहेत. गणितामध्ये 60-65 विद्यार्थी आहेत आणि त्याचबरोबर याच्यामध्ये दोन गट पाडण्यात आले होते. मोठा गट 8वी ते 10वी आणि छोटा गट 5वी ते 7वी असा करण्यात आलेला होता. या पोस्टर स्पर्धा असो या रांगोळी स्पर्धा असोत, याच्यामध्ये गणितीय कोडी, गणितीय सूत्र, गणितीय चिन्ह यांचा सहभाग घेण्यात आलेला होता आणि यातून विद्यार्थ्यांना एक प्रेरणा गणित विषयामध्ये मिळते. गणित विषय हा एक अवघड विषय म्हणून याकडं पाहिला जातो, पण तो किती सोपा करायचा याच्यासाठी आमचं विद्यालय दरवर्षी अशा
नमस्कार, मी सौ उज्ज्वला राजेंद्र गुरव, आरग हायस्कूल आरग येथे सहाय्यक शिक्षिका म्हणून काम करत आहे. गणिताचा विभाग माझ्याकडे आहे, गणित विभाग प्रमुख मी आहे. आणि जसं 22 डिसेंबर जवळ येत चाललं तसं एक आठवडाभर अगोदर आमच्या मुख्याध्यापकांनी मला सांगितलं की मॅडम, हा गणिती दिन तुम्हाला साजरा करायचा आहे आणि तुम्ही त्याचं नियोजन करा. आम्ही सर्व गणित विभागातील शिक्षकांनी, म्हणजे आमचे पर्यवेक्षक गायकवाड सर या गणित विभागातच आहेत, आम्ही गणित सर्व शिक्षकांनी याचं नियोजन केलं आणि मुलांना आवाहन केलं की पोस्टर स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि इतका सहभाग उत्स्फूर्तपणे आला की मलाच आश्चर्य वाटलं की आता इतकी मुलं आपण हिरेन भाग घेत आहेत. म्हणजे आजकाल काय वाटतं की गणित अवघड आहे, गणितामध्ये मुलं रस दाखवत नाही आहेत, पण असं काही झालं नाही. आणि जवळजवळ 70 मुलांनी पोस्टर प्रदर्शनामध्ये सहभाग घेतला, 25 मुलांनी वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतला होता आणि 80 विद्यार्थ्यांनी रांगोळ्या काढल्या आहेत. या रांगोळ्या म्हणजे अशा काय पानाफुलांच्या रांगोळ्या नाही आहेत, त्यामध्ये गणितीय संदेश मिळालेला आहे, गणितीय क्रिया आहेत.
परत समीकरणं आहेत आणि बरीच कल्पकता मुलांनी वापरलेली आहे. ही सर्जनशीलता आणि कल्पकता निर्माण व्हावी म्हणून आम्ही दरवर्षीच हा उपक्रम राबवत असतो. आमची शाळा याच्यामध्ये म्हणजे सर्वीकडे प्रसिद्ध आहे की गणित दिन खूप छान राबवला जातो. मी काल स्टेटस ठेवलं होतं, 4-5 जणांचे मला फोन आले की मॅडम, किती छान उपक्रम तुम्ही राबवला आहे. तर आम्हाला या संस्थाचालकांनी, म्हणजे आमच्या संस्थेचे अध्यक्ष तुकाराम काका पाटील, व्हाईस चेअरमन आपले कवाडे साहेब आणि आमचे संचालक पाटील सर यांचं नेहमीच आम्हाला प्रोत्साहन मिळतच असतं. त्यात आणि मुख्याध्यापकांचं म्हणजे काय बघायलाच नको, खूप छान ते आम्हाला प्रोत्साहन देत असतात. त्यामुळं हा कार्यक्रम आम्ही छान प्रकारे पार पाडू शकलो आणि म्हणजे खरंच वाटते की बाबा गणित अजिबात अवघड राहिलेलं नाही.
मी पर्यवेक्षक, Arag High School and Junior College of Arts Commerce Science Arag या नावाजलेल्या संस्थेमध्ये असून 22 डिसेंबर हा गणित दिवस राष्ट्रीय गणित दिन म्हणून साजरा केला जातो. या गणित दिनानिमित्त आपल्या विद्यालयामध्ये विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा आणि पोस्टर प्रदर्शन. बहुसंख्य विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला. वक्तृत्व स्पर्धेमध्ये मुलांनी गणित जीवनामध्ये कसं उपयुक्त आहे, दररोज गणिताचा कसा वापर केला जातो, या पद्धतीचे सुंदर असे भाषण या ठिकाणी केले, वक्तृत्व त्यांनी सादर केलं. त्याच पद्धतीनं रांगोळीमधून गणितीय क्रिया, गणितीय उदाहरणं, गणितीय नियम, गणितीय सूत्रे अशा विविध तऱ्हेनं त्या ठिकाणी रांगोळ्या काढलेल्या आहेत. पोस्टर प्रदर्शनमध्ये देखील त्याच पद्धतीनं सहभाग त्यांनी दर्शवलेला आहे आणि पोस्टर प्रदर्शनमधून व्यावहारिक उदाहरणं की जीवनामध्ये आपण जे वापरत असतो त्या ठिकाणी गणित कसं वापरलं जातं याचे देखील सुंदररित्या रांगोळ्या आणि पोस्टर प्रदर्शनामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना मी या गणित दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी थांबतो.